SURAT CHENNAI greenfield रस्त्यासाठी भूसंपादन अधिकारी प्रमोद गायकवाड यांनी शेतकऱ्यांच्या वादातील शेतीची मोजणी करण्यासाठी भूमी अधीक्षक कार्यालयास पत्र दिलं आहे.
SURAT CHENNAI greenfield रस्त्यासाठी भूसंपादन प्रक्रिया सुरू आहे. त्यात शेतकऱ्यांच्या आपापसातील कौटुंबिक वादामुळे शेतकऱ्यांना मोबदला देता येईना. त्यामुळं मोजणी आणि सहमतीचा मुद्दा पुढं आला. त्यावर मार्ग काढण्यासाठी भूसंपादन अधिकारी प्रमोद गायकवाड यांनी पुढाकार घेत शेतकऱ्यांच्या वादातील शेतीची मोजणी करण्यासाठी भूमी अधीक्षक कार्यालयाला पत्र दिलं. त्यामुळं एकाच गटातील 7-12 उतार्यावरील वाद मिटवण्यासाठी या मोजणीचा फायदा होणार आहे. सुरत ते चेन्नई रस्त्याला ट्रॅम्प 8 आणि बायपास मार्गासह मुख्य रस्त्याची भूसंपादन प्रक्रिया सुरू असून त्यात काही अडचणी येत आहेत. शेतकऱ्यांच्या वादामुळे अडचणी येत आहेत. या सर्व प्रक्रियेतून मार्ग काढत असताना काही शेतकऱ्यांच्या खात्यावर मोबदला देण्यात आला. मात्र त्या जागेचा प्रत्यक्ष ताबा जिल्हा प्रशासनानं घेतला नाही. वेगवेगळ्या कारणांमुळे SURAT CHENNAI green कॉरिडॉरसाठी भूसंपादनाचं काम रखडलं आहे.